तर हे कुरकुरे बघा कढईमध्ये घातल्याबरोबर अगदी तिप्पट चौपट असे फुललेले आहेत, मस्त पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर आज मी तुम्हाला वाळवण रेसिपीचा अतिशय सोपा प्रकार दाखवणार आहे. तर आज आपण इथे हे उपवासाचे साबुदाणा कुरकुरे बनवून तयार केलेले आहेत. हे तुम्ही एकदाच बनवून ठेवले की वर्षभर तुम्ही जेव्हा केव्हा उपवास असेल तेव्हा सहज तळून खाऊ शकता आणि बनवायलाही हे खूप सोपे आहेत. अगदी बिना झंझट सोप्या पद्धतीने तुम्ही हे बनवून तयार करू शकता. पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी देखील सहज बनवता येतील इतके हे कुरकुरे बनवायला सोपे आहेत आणि खायला देखील तितकेच ते कुरकुरीत आणि खुसखुशीत लागतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. उपवासाचे साबुदाणा कुरकुरे बनवण्याकरता इथे मी एक भांडं भरून साबुदाणा घेतलेला आहे. घरातलं कोणतंही एखादं पातेलं, वाटी, फुलपात्र तुम्ही साबुदाणा मोजण्याकरता वापरू शकता, म्हणजे मग आपला पाण्याचा जो अंदाज आहे तो चुकणार नाही. आता हा साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे, त्यासाठी साबुदाणा मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला. आता यानंतर आपल्याला साबुदाण्यामध्ये भरपूर सारं पाणी घालून साबुदाणा दोन ते तीन वेळा पाण्याने आपल्याला चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेतला की मग यामध्ये साबुदाणा पाण्यामध्ये पूर्णपणे बुडेल आणि त्यावरती साधारण अर्धा इंच पाणी शिल्लक राहील इतपत पाणी घालायचं आहे आणि यावर झाकण ठेवून साबुदाणा आपल्याला सहा ते सात तासांसाठी असाच भिजत ठेवायचा आहे. सहा ते सात तास साबुदाणा बघा छान असा भिजू दिला. त्यानंतर साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. आता याला चमच्याने मोकळं करून घेऊ. तर बघा साबुदाण्याचा प्रत्येक दाणा असा मस्त मोकळा सुटसुटीत झालेला आहे, अजिबात साबुदाणा चिकट झालेला नाहीये आणि एकसारखा छान असा साबुदाणा भिजलेला आहे. साबुदाण्याचा एक दाणा बोटावर घेऊन अशा पद्धतीने प्रेस करून बघितलं तर याचं अगदी व्यवस्थित पीठ तयार होतंय, म्हणजेच आपला साबुदाणा मस्त असा भिजलेला आहे. साबुदाणा भिजून झाला. आता यानंतर पुढची कृती करायला घेऊ. आता यानंतर गॅसवर मी एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दोन भांडे पाणी घालायचं आहे. तर ज्या भांड्याने मोजून आपण साबुदाणा घेतला होता त्याच भांड्याने मोजून इथे आपल्याला फक्त दोन भांडे पाणी घालायचं आहे, म्हणजे साबुदाण्याच्या दुप्पट आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. आता गॅस मोठा करायचा आहे. मोठ्या गॅसवरती पाण्याला उकळी काढून घ्यायची आणि पाण्याला उकळी आली की यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. यानंतर आपल्याला गॅस मंद करायचा आहे आणि त्यानंतर आपण हा भिजवून घेतलेला जो साबुदाणा आहे या उकळत्या पाण्यामध्ये घालायचा आणि तो पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. लक्षात ठेवा, हे करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे आणि साबुदाणा पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाण्याच्या यामध्ये गुठळ्या होता कामा नये. साबुदाणा गरम पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केला की यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साबुदाणा दहा ते बारा तासासाठी किंवा रात्रभर असाच भिजू द्यायचा आहे. तर हे बघा, रात्रभर मी साबुदाणा असाच भिजत ठेवला होता. त्यानंतर साबुदाणा अगदी मस्त भिजलेला आहे आणि थोडासा चिकट देखील झालेला आहे. तर आपल्याला हा साबुदाणा असाच हवा आहे. थोडासा चिकटपणा साबुदाण्याला आला की म्हणजे मग आपल्याला साबुदाणा कुरकुरे बनवणं सोपं जातं. तर आता साबुदाणा भिजवून झालेला आहे. यानंतर पुढची कृती करायला घेऊ. तर इथे बघा, मी एक मोठं खोलगट भांडं घेतलेलं आहे. त्यावरती आपल्याला अशी ही पुरणाची चाळणी ठेवायची आहे आणि त्यानंतर थोडा थोडा भिजलेला साबुदाणा या चाळणीमध्ये काढून घेऊन आपल्याला या चाळणीतून व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या मदतीने असा गाळून घ्यायचा आहे. तर बघा, साबुदाणा गरम पाण्यामध्ये अगदी व्यवस्थित भिजला गेलेला असल्यामुळे साबुदाणा चाळणीतून अगदी फटाफट आणि व्यवस्थित गाळला जातोय. साबुदाणा असा गाळून घेतला की म्हणजे मग साबुदाण्याचे असे तुकडे त्यामध्ये शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे आपल्याला साबुदाणा कुरकुरे बनवणं सोपं जातं. तर हे बघा, साबुदाणा असा चाळणीतून गाळून घेतला की खाली भांड्यामध्ये हा असा साबुदाण्याचा चीक पडलेला आहे आणि या चिकापासूनच आपण मस्त असे साबुदाणा कुरकुरे बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे आपल्याला सगळा साबुदाणा चाळणीने अगदी व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे आणि तुम्ही इथे बघू शकता सगळा साबुदाणा मी व्यवस्थित असा गाळून घेतलाय आणि भांड्यामध्ये मस्त असं मौसूद पांढरं शुभ्र एकसारखं असं मिश्रण पडलेलं आहे. आणि आता ह्याला एकदा व्यवस्थित आपण चमच्याने हलवून घेऊ. तर या मिश्रणाची या ठिकाणी तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता. कुरकुरे बनवण्यासाठी आपल्याला हे असंच मिश्रण हवं आहे. पाण्याचं प्रमाण योग्य घेतलं की म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते देखील अगदी व्यवस्थित बनून तयार होतं. त्यामुळे पाण्याचं प्रमाण घेताना अगदी व्यवस्थित घ्या, म्हणजे मग मिश्रण खूप जास्त घट्ट किंवा पातळसर असं होणार नाही. तर आता हे मिश्रण व्यवस्थित हलवून घेतलं. आता याचे कुरकुरे तयार करायचे आहेत, तर त्यासाठी इथे मी एक पायपिंग बॅग घेतली आहे. याऐवजी तुम्ही एखादी मिठाची पिशवी किंवा दुधाची पिशवी घेऊ शकता. ही पिशवी आपल्याला ग्लासमध्ये घालायची आहे, म्हणजे मग आपल्याला हे मिश्रण पिशवीमध्ये भरणं सोपं जाईल. आता हे थोडं थोडं मिश्रण चमच्याच्या मदतीने या पायपिंग बॅगमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर या पायपिंग बॅगमध्ये जेवढं मिश्रण मावेल तितकंच मिश्रण आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला आपल्याला रबर बँडने अशा पद्धतीने सिक्युअर करून घ्यायचं, म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते पायपिंग बॅगमधून बाहेर येणार नाही. तर आता कुरकुरे तयार करण्यासाठी इथे बघा मी एक प्लास्टिक शीट अंथरलेला आहे. याला तेलाचा हात वगैरे अजिबात लावलेला नाहीये, म्हणजे मग कुरकुरे आपले अगदी व्यवस्थित वर्षभर टिकतात. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघा अशा पद्धतीने मध्यम आकाराचे हे कुरकुरे प्लास्टिक शीटवरती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड किंवा अगदी पातळ असे कुरकुरे करू नका. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मध्यम जाडीचे असे हे कुरकुरे आपल्याला प्लास्टिक शीटवरती घालून घ्यायचे आहेत आणि एवढ्याच आकारामध्ये हे कुरकुरे घालून घ्या, म्हणजे मग कुरकुरे तळत असताना कढईमध्ये ते व्यवस्थित तळले जातात, कढईच्या बाहेर वगैरे येत नाहीत. म्हणून बघा इतक्याच आकाराचे हे कुरकुरे आपल्याला प्लास्टिक शीटवरती घालून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे हे कुरकुरे आपले बनून तयार होत आहेत. जर तुम्हाला साबुदाणा कुरकुरे किंवा कुरडई बनवायला खूप जास्त अवघड वाटत असेल तर अशा वेळेला त्याच चवीचे हे साबुदाण्याचे कुरकुरे तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता, कारण हे बनवायला फार सोपे आहेत. अगदी लहान मुलं सुद्धा हे साबुदाणा कुरकुरे सहज बनवू शकतात, इतके हे बनवायला सोपे आहेत. त्यामुळे तुम्ही हे साबुदाणा कुरकुरे नक्कीच बनवू शकता. तर बघा अगदी एकसारखे असे हे कुरकुरे मी प्लास्टिक शीटवरती घालत आहे आणि फटाफट हे कुरकुरे बनवून तयार होतात. खूप जास्त यासाठी मेहनत लागत नाही किंवा उन्हातही बसावं लागत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने इथे मी हे सगळे कुरकुरे छान असे एकसारखे प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत. आता हे कुरकुरे आपल्याला दोन ते तीन दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे ऊन नसेल तर एक दिवसभर तुम्ही याला फॅनच्या हवेखाली देखील सुकवून घेऊ शकता आणि याला आपल्याला वर्षभर टिकवायचं असल्यामुळे याला तुम्ही दोन तासासाठी उन्हामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. हे बघा हे कुरकुरे एक दिवसभर मी फॅनच्या हवेखाली सुकवून घेतले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी दोन ते तीन तास कडकडीत उन्हामध्ये चांगले सुकवून घेतलेले आहेत. साबुदाण्यापासून बनवलेले असल्यामुळे याला सुकायला खूप जास्त उन्हाची गरज लागत नाही किंवा खूप जास्त वेळ देखील लागत नाही. सुकल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय पांढरे शुभ्र असे हे कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. तर असे हे साबुदाण्याचे कुरकुरे तुम्ही एकदाच बनवून वर्षभर साठवून ठेवले की अगदी मनात येईल तेव्हा उपवासाला केव्हाही तळून तुम्ही खाऊ शकता किंवा लहान मुलांना देखील बाहेरचे कुरकुरे देण्यापेक्षा तुम्ही हे कुरकुरे देखील तळून त्यांना खायला देऊ शकता, अगदी ते आवडीने खातील. हे साबुदाण्याचे कुरकुरे बनवून तर तयार झालेले आहेत. आता मी हे तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. तर त्यासाठी गॅसवर गरम करायला ठेवलेल्या कढईमध्ये आपल्याला तेल काढून घ्यायचंय आणि तेल मोठ्या गॅसवरती छान गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की मग आपल्याला गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि थोडे थोडे कुरकुरे तेलामध्ये घालून छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा तेलामध्ये घातल्याबरोबर कुरकुरे अगदी मस्त फुलतायत, छान पांढरे शुभ्र देखील झालेले आहेत. तर बघा अगदी थोडेच कुरकुरे मी कढईमध्ये तळण्याकरता घातलेले होते आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता अगदी तिप्पट चौपट असे हे कुरकुरे मस्त असे फुललेले आहेत, छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. तर उपवासाचा हा वर्षभर साठवून ठेवता येईल असा सगळ्यात सोपा वाळवणीचा पदार्थ आहे. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी हे बनवत असाल तरी देखील अगदी सहज जमतील इतके हे कुरकुरे बनवायला सोपे आहेत आणि खायला देखील मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि चविष्ट लागतात. कोणत्याही प्रकारचा चीक न शिजवता बिना झंझट अतिशय सोप्या पद्धतीने तुम्ही हे उपवासाचे साबुदाणा कुरकुरे बनवू शकता. यासाठी पाण्याचं प्रमाण अचूक घेतलं की मग झालंच. तर हे बघा इथे मी तुमच्यासाठी काही कुरकुरे तळून दाखवलेले आहेत. तर मस्त असे कुरकुरे छान फुललेले आहेत, पांढरे शुभ्र झालेले आहेत. आणि हे कुरकुरे बघा जर आपण याला असं हातावर घेऊन चुरगळून बघितलं तर याचा अगदी बारीक चुरा झालेला आहे. याचाच अर्थ तुमच्या लक्षात येईल हे जे कुरकुरे आहेत ते किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत.
तर या उन्हाळ्यामध्ये हे अतिशय सोप्या पद्धतीने तयार होणारे उपवासाचे कुरकुरे तुम्ही देखील नक्की करून बघा आणि कसे झाले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.